चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी बघा महत्वाची माहिती. पेंडिंग फॉर्म संदर्भात 6,01,122 म्हणजे 6,00,122 एवढे फॉर्म अजून पेंडिंग आहे. या पेंडिंग फॉर्म संदर्भामध्ये आणि अजून काही महिला असतील आहेत ज्या महिलांना पैसे नाही मिळाले त्यांच्यासाठी महत्वाचं. सोबत नवीन फॉर्म कधी भरायचा आहे, कधी सुरुवात होणार आहे आणि 2100 रुपये कुठल्या महिन्यापासून सुरुवात आहे, संपूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनल नवीन असताना चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे, चला तर बघूया या संदर्भात जर माहिती नेमकी काय आहे. पेंडिंग फॉर्म बघा, टोटल तुम्ही वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल, पोर्टलवर प्राप्त अर्जाची एकूण संख्या दिसते की इथं किती अर्ज प्राप्त झाले तर 1,12,70,261 एवढे त्या ठिकाणी काय झाले, फॉर्म प्राप्त झालेत. आता त्या फॉर्म प्राप्त मधून मंजूर फॉर्म किती झालेले आहे तर बघा 1 कोटी 66 या ठिकाणी पाहिलं असेल 1 कोटी, आता इथं 12 लाख, 1,06,69,193 एवढे फॉर्म तिथं काय आहे मंजूर झाले. म्हणजे तुमचे फॉर्म पेंडिंग किती आहेत अजून तर 6,00,122 महिलांचे फॉर्म अजूनही पेंडिंग आहे. फॉर्म भरलाय, सगळी प्रोसेस, पण त्यांचा फॉर्म अजूनही अप्रुव्हल झाला नाहीये. असं का, कधीपर्यंत अप्रुव्हल होणार ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या लाडक्या बहिणीला 2100 रुपयाची सुरुवात सुद्धा कधीपर्यंत होणार आहे त्याची सुद्धा माहिती देतो. लाडक्या बहिणींनो, तुमचा 7वा जो हप्ता, या हप्त्याचे पैसे मिळाले, पण अजून पेंडिंग फॉर्मचं काय आहे, अजून काही महिलांना 7वा हप्ता नाही मिळाला त्याचं काय आहे, तर माझी लाडकी बहीण संदर्भात नव्याने फॉर्म भरायसाठी 2025 तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायला संधी कधी मिळणार आहे. ज्या महिला ज्यांचं वय वर्ष 21 कंप्लीट झालंय त्यांना सुद्धा आता लाडक्या बहिणीचा फॉर्म भरायचा आहे, त्यांना सुद्धा लाडक्या बहिणीचा लाभ घ्यायचा आहे. मग त्यांनी फॉर्म भरण्यासाठी जायचं कुठं ते पण सांगतो. बघा, महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत महाविजय मिळवून देणारा या गेम चेंजर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये नव्याने फॉर्म भरायला सुद्धा तुम्हाला संधी दिली जाणार आहे. येत्या हा पूर्ण महिना साधारणतः एक 5 तारखेपर्यंत, 5 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला नव्याने फॉर्म भरायला सुद्धा संधी दिली जाईल. महिलांना प्रत्येक महिन्याला तुम्हाला 1500 रुपये मानधन दिले जात आहे. आतापर्यंत योजनेमध्ये 7 हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यात सरकारकडून जमा करण्यात आलेले आहेत. तरी पण काही महिलांनी सरकारसमोर नाराजीचा सूर उमटलाय. कशामुळे? पेंडिंग फॉर्म आहे, अजून 7वा काही महिलांना मिळाला नाही. तुम्ही निवडणुकीमध्ये घोषणा केली की महिलांना आम्ही 2100 रुपये देणार, कधीपर्यंत? बघा, काही महिलांच्या लाडकी बहीण योजनेचे अर्ज अजूनही पेंडिंग आहे. अशा महिला सरकारला जाब विचारत आहे, आमचे अर्ज कधीपर्यंत पात्र होतील व आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ कधी मिळेल. बघूया पेंडिंग जे अर्ज आहेत या अर्जाबाबत सरकारने कोणता नवा निर्णय घेतला याबाबत संपूर्ण माहिती सविस्तर तुम्हाला मिळणार आहे. हे आजचीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना न्यू अपडेट तुम्हाला आजची मिळालेली आहे. काय नेमकं तर बघा, लाडकी बहीण योजनेचे अर्ज अजूनही पेंडिंग होते आहेत. लाडकी बहीण अर्ज केलेल्या काही महिलांनी सरकारला जाब विचारला आहे की आम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केला, परंतु अद्याप आम्हाला जे काही अर्ज पात्र झालेले नाहीत त्याबद्दल त्यांची नाराजीचा सूर आहे. मग कधीपर्यंत आम्हाला पैसे मिळणार आहे? आम्ही तर सगळ्यात अगोदर फॉर्म भरला आहे. काही महिलांनी जुलैमध्ये अर्ज केला, बघा कधी, ज्यावेळेस ही योजना सुरू झाली तेव्हाच अर्ज केला आहे. त्यांचं डिसेंबरमध्ये अर्ज पात्र करून लाभार्थी बनवण्यात आलं आणि काही महिलांना 15 ऑक्टोबर पर्यंत अर्ज करण्यासाठी, दाखल करण्यासाठी मुदत वाढवली होती, पण आचारसंहिता लागल्यामुळे त्यांचे अर्ज पेंडिंग होते. त्यांचे अर्ज डिसेंबरमध्ये पात्र करून त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार अशी सरकारने ग्वाही दिली होती. अद्यापही त्यांच्या अर्जावर कोणतीही कारवाई झाली नाहीये आणि त्यांचे अर्ज अजूनही पेंडिंग आहे. तर त्यांना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार की नाही याबाबत सुद्धा अनेकांच्या मनामध्ये, महिलांमध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यामध्ये शंका आहे. मग तुमचे जे फॉर्म आहेत हे अजूनही पेंडिंग आहेत, तर हे फॉर्म पेंडिंग वाले कधीपर्यंत पूर्ण होतील आणि या लाडक्या बहिणीला पैसे कधीपर्यंत मिळतील? समजा जुलैवाली एखादी लाडकी बहीण आहे जिचा फॉर्म अजूनही पेंडिंग अप्रूव्ह नाही झाला, मग या महिलांना सरकार पैसे किती देणार आहे? ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेला आहे, मग ऑक्टोबर महिन्यात फॉर्म भरलाय, मग या लाडक्या बहिणीचा अजून फॉर्म पेंडिंग, मग या महिलांना पैसे तुम्ही किती देणार? ऑक्टोबर पासून प्रत्येक महिन्यानुसार पैसे देणार, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी असे तुम्ही एकूण 5 महिन्याचे पैसे जमा करणार आहात का? ही संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर त्यामुळे लक्षात असू द्या, ज्या ज्या महिलांचे साधारणतः आता जे काय तुमचे अर्ज पेंडिंग आहे, पेंडिंग अर्जावाले लक्षात असू द्या, ज्या महिलांना पेंडिंग आहे तुमचे अर्ज त्या ठिकाणी 5 फेब्रुवारी पर्यंत अपलोड होतील. कारण आता मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज पडताळणीची प्रक्रिया आहे, ही पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्यामुळे तुमची सुद्धा पडताळणी तिथं असणार आहे. आणि नवीन इथून पुढे जे काय तुम्हाला अर्ज करण्यासाठी संधी दिली जाणार आहे, नव्याने फॉर्म तो पूर्णपणे काटेकोरपणे तुमचं पालन केलं जाणार आहे त्या प्रत्येक अटीचं. आणि त्याच्या म्हणजे तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे का, 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे का तुमच्याकडे, तुमच्या नावावर फोर व्हीलर आहे का तुमच्या नावावर, तुमच्या घरातलं कोणी आहे का नोकरीला, सरकारी नोकरीला, तुमच्या घरातलं कोणी त्या ठिकाणी इन्कम टॅक्स भरतं काय, सगळ्या अटीचं व्यवस्थित काटेकोरपणे चेक केलं जाणार आहे आणि मग नंतर तुमचा अर्ज तिथं अप्रूव्हल केला जाणार आहे. ही सगळी प्रोसेस होणार आहे. तत्पूर्वी अजूनही काही महिला आहेत ज्यांना 7वा हप्ता मिळाला नाहीये, त्याच्यासोबत तुमचे 2100 रुपये जे आहेत हे 2100 रुपये तुम्ही कधीपर्यंत दिले जाणार हे सुद्धा महत्वाचं आहे. कोणत्या महिलांना त्या ठिकाणी 2100 रुपये ते दिले जाणार आहे आणि कधीपर्यंत तुम्ही 2100 रुपये दिले जाणार, तर तुमचे एप्रिल महिन्यापासून 2100 येतील यात काही शंका नाही. परंतु पेंडिंग फॉर्मवाल्या महिलांचे फॉर्म कधीपर्यंत करतील तर शक्यता आहे 5 फेब्रुवारीपर्यंत तुमचे फॉर्म अप्रूव्हल होतील. तुम्हाला सुद्धा ज्या महिन्यात फॉर्म भरलाय त्या महिन्यापासून शक्यतो आतापर्यंत महिलांना पैसे मिळाले. काही महिलांना जुलै ऑगस्ट मध्ये फॉर्म भरला होता, 10,501 रकमी मिळाले होते, 7,501 रकमी मिळाले, तसे तुम्हाला सुद्धा पैसे मिळतील. आणि डिसेंबर महिन्यात सुद्धा अनेक महिलांना एक रकमी 9,000 जमा झालेला आहे, तुम्हाला सुद्धा येथील खूप महत्वाची माहिती आहे, त्यामुळे सगळ्यांपर्यंत सेंड करा. नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात ज्या महिला ज्यांना नवीन फॉर्म भरायचा आहे, नवीन फॉर्म भरायला कधीपासून त्या ठिकाणी सुरुवात होईल तर साधारणतः एक 5 तारखेपर्यंत शक्यता आहे की नवीन फॉर्म भरायला संधी तुम्हाला मिळू शकते. ज्यांचं वय वर्ष 21 कंप्लीट झालंय त्यांना फॉर्म भरायचा आहे, ज्यांचं फॉर्म अजून भरायचे राहिले त्यांना सुद्धा फॉर्म भरायचा. सविस्तर संपूर्ण माहिती, ठीक आहे. माहिती आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. खूप महत्त्वाची माहिती आहे.